डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा.
शाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
निमगाव येथे अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. अर्धापूर तालुक्यातील निमगाव येथे एक ऑगस्ट रोजी थोर समाजसुधारक, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्रारंभी सर्व समाज बांधवांच्या वतीने मान्यवरांच्या उपस्थितीत अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारक परिसरात ध्वजारोहण करण्यात आले. माजी जिल्हा परिषद सदस्य तथा भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सचिव रामराव भालेराव, पंचायत समितीचे माजी सदस्य आनंदराव भंडारे, पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष गोविंदराव टेकाळे, पत्रकार Sakharam Kshirsagar यांच्या हस्ते डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी सरपंच बंटी राठोड, शालेय व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष देवराव कांबळे, सरपंच संजय मोळके, ग्रामपंचायत सदस्य विठ्ठलराव कांबळे, संजय गोमासे, किशन कांबळे, एकनाथ कांबळे, आकाश धोंगडे, परमेश्वर कांबळे, अविनाश कांबळे, सुरेश कांबळे, लक्ष्मण कांबळे आदीसह अनेकजण उपस्थित होते. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Sakharam Kshirsagar चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आपल्या परिसरातील बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क मोबाईल सात चार नऊ आठ सात सहा चार शून्य शून्य सात या नंबरवर संपर्क साधावा.